नाशिक शहरातील संवेदनशील मानल्या जाणाऱ्या पोलीस ठाण्यांपैकी एक असलेलं पोलीस ठाणं म्हणजे देवळाली कॅम्प पोलीस ठाणे. या पोलीस ठाणे हद्दीत कॅन्टोन्मेंट बोर्ड असल्यानं लष्करी भाग अर्धा तर नागरिक वसतीचा भाग अर्धा आहे. त्यामध्ये देवळाली कॅम्प शहर, भगूर, समतावाडी, पांढुर्ली रोड, विजयनगर, शेवगेदारणा, होडोळा, चारणवाडी, नवीन तसंच जुनी स्टेशनवाडी, शिंगवे बहुला, गवळीवाडा, लेविट मार्केट, खंडोबा टेकडी परिसर, धोंडी रोड, लहवीत, संसारी गाव, लॅम रोड, देवी मंदिर, बनाचाळ आदी परिसर आहे. याच भागात देवळाली कॅम्प पोलीस स्टेशन असून या पोलीस स्टेशन हद्दीतील अवैध धंद्यांचे अड्डे लेविट मार्केट, गवळीवाडा, आठवडे बाजार, भगूर रेल्वे गेट पुलाजवळील टपऱ्या व खोल्यांमध्ये सर्रासपणे देवळाली कॅम्प ठाण्याच्या नाकावर टिच्चून खेळला जातोय. या अवैध मटका धंद्यांच्या सूर्यकिरणांना कोटिंग कोणाचं आणि यांना वरद हस्त कोणाचा, ही किरणं नाशिक शहराबाहेरही इतरही ठिकाणी ही कटिंग व वळण देण्याचं काम इंदोर ते सुरतपर्यंत पोहोचतात, असे एका खेळीनं नाव न सांगण्याच्या अटीवर आमच्या प्रतिनिधीला सांगितलंय. मटका जुगारीत खेळला जाणारे प्रकार डे बाजार, टाईम, मिलन, सुपर डे, श्रीदेवी, कल्याण मेन, नाईट बाजार, न्यू वरळी, सुपर मिलन आदींचा समावेश आहे. खुल्या चालणाऱ्या सदर मटका व्यवसायावर लई भारी नवीन प्रभारी श्रीनिवास देशमुख साहेब कारवाई करतील का, असा सवाल देवळाली कॅम्पातील नागरिक उपस्थित करताय की तेरी भी चूप और मेरी भी चूप, बाकी सगळं गुपचूप, असं होता कामा नये, हाच एक प्रामाणिक उद्देश या बातमीमागचा आहे. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, देवळाली कॅम्प.